नागपूरमध्ये रामनवमीनिमित्त शोभायात्रा काढण्यात आली. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची उपस्थिती पाहायला मिळाली. सोबतच केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची देखील उपस्थिती पाहायला मिळालेली आहे. आज रामनवमीनिमित्त मोठा जल्लोष संपूर्ण देशभर पाहायला मिळाला. विविध ठिकाणी शोभायात्रा काढण्यात आल्या आणि नागपूरमध्ये मुख्यमंत्री Devendra Fadnavis, चंद्रशेखर बावनकुळे आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी देखील ह्या शोभायात्रेमध्ये जात त्यांनी दर्शन घेतलेलं आहे.
मी आपल्या सर्वांना श्री रामनवमीच्या अतिशय मनापासून शुभेच्छा देतो. प्रभू श्रीराम जे आपले राष्ट्रपुरुष आहेत, ज्यांनी खऱ्या अर्थानं उच्च जीवन मूल्य काय असतात हे आपल्याला शिकवलं, मर्यादा काय असतात हे आपल्याला दाखवलं.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम, आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम. रत्नजडिता मणी वर्णो काय मुकुटी, रत्नजडिता मणी वर्णो काय मुकुटी. आरती ओवाळू 14 भुवनांचे पती. राम श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम, आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम. कनकाचे ताट करी धनुष्य बाण.